प्रचंड उकाडा वाढलेला आहे. अशा वेळी चपाती, भाजी, वरण, भात हे सगळं करण्याचा बऱ्याचदा आपल्याला कंटाळा येतो. अशा वेळी अगदी टेस्टी मात्र गरमागरम आणि सगळ्यांना आवडणारी अशी ही वन पॉट मील रेसिपी आज आपण इथे पाहणार आहोत. नमस्कार, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण ही जी रेसिपी पाहणार आहोत हिलाच डाळ ढोकळी किंवा बऱ्याच ठिकाणी हिला चकुल्या किंवा वरणफळ असं सुद्धा म्हटलं जातं. अगदी भाजी, चपाती, वरण, भात या सगळ्यांचं उत्तम कॉम्बिनेशन असलेली सर्व पूर्ण असा आहार असलेली ही वन पॉट मील रेसिपी आहे. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया. तर ही डाळ ढोकळी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे दोन कप एवढं हे गव्हाचं पीठ, त्याचप्रमाणे वन फोर्थ कप एवढं मी इथे हा बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हा बारीक रवा नसेल तर आपला रेग्युलर रवा तुम्ही मिक्सरमधून अगदी हलका असा ग्राइंड करून घेतला तरीही चालेल. त्याचप्रमाणे दोन टेबलस्पून एवढं बेसन मी इथे घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या पिठांमध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण यात घालून घेऊया चवीनुसार मीठ, त्याचप्रमाणे अगदी थोडीशी अशी हळदसुद्धा आपण यात ॲड करणार आहोत. थोडीशी लाल काश्मीरी मिरची पावडर, त्यामुळे आपल्या पिठाला छान असा रंग व चवसुद्धा येईल. थोडीशी धना जिरा पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. आता आपण यात घालूया बारीक चिरलेली अशी भरपूर कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे सुद्धा आपल्या पिठाला छान अशी चव येईल. अगदी अर्धा टीस्पून एवढं अख्खं जिरं आपल्याला यात घालायचं आहे. त्याचप्रमाणे आपण यात मोहनासाठी अगदी एक टेबलस्पून एवढं कच्चं तेल घालतोय. आता कच्चं तेल घातल्यानंतर आपल्याला हे पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर अगदी अर्धा टीस्पून एवढा ओवा हातामध्ये घेऊन हाताने छान असा कुस्करून हा ओवा आपल्याला या पिठामध्ये घालायचा आहे, जेणेकरून आपली डाळ ढोकळी जी आहे ती पचायला हलकी होईल. ते पहा, मी यात ओवा घातलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं अगदी सेमी हार्ड डो जो आहे तो मळून घ्यायचा आहे. फार जास्त घट्ट किंवा फार जास्त पातळ असं पीठ न मळता सेमी हार्ड असं आपल्याला ह्याचा डो मळून घ्यायचा आहे व छान असं आपल्याला दहा मिनटं हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी तुरीची डाळसुद्धा तीन शिट्या काढून शिजवून घेतलेली आहे. तुरीची डाळ शिजवताना मी अर्धा कप तुरीमध्ये थोडेसे शेंगदाणे घालून तीन शिट्या काढून घेतल्या होत्या. इथे आपलं पीठसुद्धा व्यवस्थित मळून झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे पीठ इथे मळून झालेलं आहे व दहा मिनटं आपण ह्याला रेस्टसाठी ठेवून देऊया व आपलं पीठ रेस्टसाठी ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती आपल्याला छान मसाले घालून उकळवून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे ही अर्धा कप एवढी तुरीची डाळ व काही शेंगदाणे मी इथे घालून अगदी तीन शिट्या प्रेशर कुक करून मी ही डाळ शिजवून घेतलेली आहे. आता भरपूर असं पाणी यामध्ये घालून ही डाळ मी इथे उकळण्यासाठी ठेवलेली आहे.
डाळ उकळतानाच आपल्याला ह्यामध्ये काही मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत व आपण ह्यामध्ये नंतर मळून घेतलेल्या पिठाच्या चकुल्यासुद्धा सोडणार आहोत. त्यामुळे ही डाळ जी आहे ती घट्ट होईल. त्यासाठी इथे डाळ उकडताना अगदीच अर्धा कप एवढीच डाळ मी उकडून घेतली आहे व पाणी फार जास्त प्रमाणात घातलेलं आहे. आता यात आपण घालूया हळद. तर आपण अगदी अर्धा टीस्पून एवढी हळद यामध्ये घातलेली आहे व छान असं ह्याला मिक्स करून घेऊया. त्यानंतर अर्धा टीस्पून आपण इथे लाल तिखट घातलेलं आहे. अर्धा टीस्पून आपण यामध्ये ही धना जिरा पावडरसुद्धा घालणार आहोत व आता ह्याला व्यवस्थित असं आपण ढवळून घेऊया. तोपर्यंत इथे आईने ह्या काही हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कढीपत्ता कापून ठेवलेला आहे. तर साधारण एक तीन ते चार हिरव्या मिरच्या मधून कापून अशा पद्धतीने मोठेच तुकडे करून ठेवलेला आहे. काही आलं आहे, एक मोठा टोमॅटो होता तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडा कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे, त्याचप्रमाणे थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळे जे आपण चिरून घेतलेलं कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो व आलं आहे, मिरची, हे सगळं आपल्याला ह्या डाळीमध्ये असंच टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आता ह्यात आपल्याला घालायचं आहे लिंबू. लिंबामुळे फार छान अशी या डाळीला चव येते. व तुम्ही पाहू शकता डाळ ढोकळीमध्ये आपण लसणाचा किंवा तेलाचा वापर करत नाही आहोत. तर विदाऊट तेल व विदाऊट लसूण आपण ही डाळ ढोकळी तयार करतोय व फार चविष्ट अशी ही डाळ ढोकळी तयार होते. साधारण एक ते दीड टेबलस्पून एवढा लिंबाचा रस आपण यामध्ये घातलेला आहे. आता ह्याला आपण छान अशी उकळी येण्यासाठी ठेवायचं आहे व ह्याला एक साधारण छोटीशी उकळी आली की आपण चवीनुसार ह्यामध्ये मीठ ॲड करूया. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं ह्याला ढवळून घेतल्यानंतर ह्याला अशी बारीक उकळी फुटलेली आहे. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. तर मीठ अगदी तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला, कारण आपण जे पीठ मळलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा ह्याला मी व्यवस्थित असं ढवळून घेते व बारीक गॅस करून आपण ह्याला असंच उकळत ठेवायचं आहे. छान असं आलं, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता व मिरचीचा फ्लेवर या डाळीमध्ये तोपर्यंत उतरेल. आता ही डाळ अगदी बारीक गॅसवर उकळते तोपर्यंत आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्याच्या थोड्या जाडसर अशा चपात्या लाटून त्याचे बारीक असे तुकडे करून घेऊया. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. पीठ आपलं अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता थोडंसं पीठ लावून ह्याच्या थोड्याशा जाडसर अशा चपात्या आपण मोठ्या मोठ्या अशा चपात्या लाटून घेणार आहोत. व त्यानंतर चाकूने किंवा जर तुमच्याकडे कटर असेल तर त्या कटरने कापून शंकरपाळ्यासारखे याचे आकार करायचे आहेत. कापताना फार जास्त बारीक किंवा फार जास्त मोठे शंकरपाळे आपल्याला न कापता मीडियम आकाराचे कापायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे ही चपाती माझी व्यवस्थित अशी लाटून झाली आहे व तुम्ही थिकनेस मी तुम्हाला दाखवते, ते एवढं थिक आपल्याला चपाती ठेवायची आहे. फार जास्त पातळ लाटायची नाही आहे किंवा फार जास्त जाडही लाटायची नाही आहे. तर खाताना अगदी व्यवस्थित अशी शिजेल ही डाळीमध्ये इतपत जाड आपण ही लाटलेली आहे. तुम्ही पाहू शकता आता मी ह्याचे तुकडे करून घेते. तर एका चाकूने मी ह्याचे तुकडे करून घेते व फार जास्त मोठे किंवा फार जास्त बारीक तुकडे न करता मध्यम आकाराचे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत.
फार मोठे तुकडे केले तर खातेवेळी आपल्याला प्रॉब्लेम येईल व फार बारीक जर तुम्ही तुकडे केले तर ते वरणामध्ये जेव्हा आपण शिजायला घालू तेव्हा ते पूर्ण विरघळून जातील. तर एवढ्या आकाराचे तुकडे तुम्ही इथे कापून घेऊ शकता व तुम्ही थिकनेससुद्धा याचा पाहिलेला आहे. आपण पुरी ज्या थिकनेसची करतो त्यापेक्षा हलकीशी पातळ अशी याची थिकनेस आपल्याला ठेवायची आहे. अशा पद्धतीने या पिठाच्या अजून दोन ते चार चपात्या लाटून मी ह्याचे तुकडे कापून घेते. आता हे जे चपातीचे तुकडे आपण कापून घेतलेले आहेत हे आपल्याला या डाळीत सोडायचे आहेत व हे प्रत्येक वेळी डाळीत सोडताना डाळीखालचा जो गॅस आहे तो आपल्याला मीडियम हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे व त्यानंतर एक एक करत आपण हे चपातीचे तुकडे ह्यामध्ये सोडणार आहोत, जेणेकरून ते सुट्टे सुट्टे सुद्धा राहतील व छान असे शिजतील सुद्धा. अगदी बारीक गॅसवरती जर तुम्ही हे चपातीचे तुकडे डाळीमध्ये सोडले तर सगळे एकमेकांना चिकटतील व त्याचा लगदा होईल. तर गॅस मीडियम हाय फ्लेमवरती ठेवा व त्यानंतर एक एक करत ह्या चपातीच्या तुकड्यांना या डाळीमध्ये सोडा. त्यामुळे व्यवस्थित असे हे चपातीचे तुकडे शिजतील व वरती फ्लोट होतील. याचाच अर्थ आपली जी चपाती आहे ती डाळीमध्ये छान अशी शिजलेली आहे. आता हे पहा, तुम्ही पाहू शकता जेव्हा मी ही चपातीचे तुकडे डाळीत सोडले होते तेव्हा ते खाली गेले होते व शिजल्यानंतर हे अशा पद्धतीने डाळीवरती छान फ्लोट व्हायला लागतात. तोपर्यंत आता जे उरलेल्या पिठाच्या चपात्यासुद्धा मी करून घेते व त्या चपात्यांचे सुद्धा तुकडे करून मी यामध्ये सोडणार आहे. एकाच वेळी सगळे तुकडे सोडायचे नाही आहेत, तर पिठाचे तीन पोर्शन करा व तीन पोर्शन केल्यानंतर एक एक पोर्शन तुम्ही यामध्ये टाकत जा. एक पोर्शनच्या जेवढ्या चपात्या होतील त्या करा, त्याचे तुकडे डाळी सोडा, त्यानंतर दुसऱ्या पोर्शनचे करून मग ते सोडा, जेणेकरून एक पोर्शन शिजत आला की दुसरा पोर्शन त्यात पडेल व ह्या ज्या चपात्या आहेत या एकमेकांना न चिकटता छान अशी मोकळी मोकळी तुमची डाळ ढोकळी तयार होईल. तर आपण मळलेल्या सगळ्या पिठांच्या चपातींचे तुकडे करून मी ते ह्या डाळीमध्ये सोडलेले आहेत. आता हे चपातीचे तुकडे ह्या डाळीमध्ये अगदी व्यवस्थित असे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर छान असे हे जे चपातीचे तुकडे आहेत तुम्ही पाहू शकता छान डाळीवर फ्लोट झालेले आहेत, म्हणजेच आपली चपाती अगदी व्यवस्थित अशी डाळी शिजलेली आहे. आता हे सगळे जे चवी आहेत ह्या एकजीव होण्यासाठी आपण ह्याला पाच ते सात मिनिट मंद गॅसवरती अशाच पद्धतीने उकळत ठेवणार आहोत. व तुम्ही पाहू शकता आपली डाळ सुरुवातीला आपण एकदम पातळ ठेवली होती, ती जेव्हा ह्या चपातीचे तुकडे शिजू लागतात तेव्हा हळूहळू थोडीशी घट्ट व्हायला लागते व आपले जे चपातीचे तुकडे आपण ह्यामध्ये सोडले होते ते सुद्धा अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. सगळे मसाले घालून आपण हे पीठ मळलं होतं व डाळीमध्ये सुद्धा आपण काही मसाले घातलेले आहेत. तर अगदी गरमागरम आपली डाळ ढोकळी जी आहे ती आता इथे सात ते आठ मिनिटांमध्ये तयार होईल. सात ते आठ मिनिट आपण ह्याला बारीक गॅस करून अशाच पद्धतीने उकळत ठेवणार आहोत. तर हे पहा, सात ते आठ मिनिटं झालेली आहेत व आपली डाळ ढोकळी अगदी व्यवस्थित अशी इथे शिजलेली आहे. मी तुम्हाला हे काही चपातीचे तुकडेसुद्धा चाकूने तोडून दाखवते. अजिबात चिवट होत नाहीत, कारण आपण यामध्ये मोहनासाठी तेलसुद्धा घातलं होतं. तर अगदी सहज याचे बाईट घेता येतात, इतकी छान अशी ही डाळ ढोकळी तयार होते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली ही डाळ ढोकळी इथे तयार झालेली आहे. अजिबात तेल, लसूण असं काहीही न वापरता अगदी थोडक्या मसाल्यांमध्ये चविष्ट अशी वन पॉट मील असलेली ही डाळ ढोकळी आपली इथे तयार झालेली आहे. ही सर्व करताना आपण प्लेटमध्ये सर्व करूया व त्यावरती थोडंसं साजूक तूप व सोबत लिंबाची फोड आपण देणार आहोत. तर हे पहा, आता ही डाळ ढोकळी मी तुम्हाला सर्व करून सुद्धा दाखवते. तर मी इथे एक छान असं बोल घेतलेलं आहे. आता या बोलमध्ये गरमागरम अशी ही डाळ ढोकळी मी इथे सर्व केलेली आहे. आता वरून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरते. यात आपण घालूया अगदी एक चमचाभर असं साजूक तूप. तुपामुळे ही डाळ ढोकळी फारच चविष्ट लागते. सोबत आपण देणार आहोत लिंबाची फोड. काही जण यामध्ये बारीक चिरलेला कांदासुद्धा सर्व करतात. जर तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरलेला कांदासुद्धा तुम्ही यामध्ये सर्व करून घेऊ शकता. मला ही फक्त तूप व लिंबाबरोबरच खायला आवडते, त्यासाठी मी इथे छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तूप व लिंबाची फोड इथे घेतलेली आहे व छान असा लिंबू मी आता यामध्ये पिळते व तुम्हाला एक बाईट घेऊन सुद्धा दाखवते. अगदी झटपट अशी ही डाळ ढोकळी तर तयार होतेच, मात्र अगदी पूर्ण आहार असलेली वन पॉट मील ज्याला आपण म्हणू शकतो अशी ही डाळ ढोकळी चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते. तुम्ही सुद्धा ही डाळ ढोकळी नक्की तयार करून पहा. तर घरातच उपलब्ध असणाऱ्या सगळ्या पदार्थांपासून आज आपण इथे हे वन पॉट मील बनवलेलं आहे. चविष्ट तर आहेत, मात्र अगदी हेल्दी अशी ही वन पॉट मील रेसिपी असलेली डाळ ढोकळी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. पुन्हा लवकरच आपण आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक व जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये.